नमस्कार, मी करिश्मा आणि आपण पाहत आहात माय मराठी 24x7 news channel. My Marathi 24x7 news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. पाहूयात आता महत्वाची बातमी.
श्री काळभैरवनाथ विठ्ठल रुक्मिणी माता मंदिर, कोंढावळे मंदिरातील तिसरा वर्धापन दिन हा मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्यात आला.
ऐसी जगह बैठिए जो कोई कहे न उठ, ऐसी बाणी बोलिए जो कोई कहे न झूठ. महाराज म्हणतात, देवा, मला तुझी भेट आवश्यक आहे, म्हणून मी तुझ्यावर प्रेम.
कोंढावळे ग्रामस्थांच्या वतीने काळभैरवनाथ विठ्ठल रुक्मिणी माता वर्धापन दिनाच्या उत्साहामध्ये मुळशी राजगड वेल्ह्याचे विद्यमान आमदार शंकरभाऊ मांडेकर यांना कोंढावळे गावातील ग्रामस्थांच्या वतीने सन्मानित करण्यात आले.
देवाजी महाराज निडाळकर यांची कीर्तन सेवा झाली. त्यांचा सन्मान तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि वारकरी संप्रदायामध्ये सर्वांच्या हृदयस्थानी असलेले आमचे सहकारी सन्माननीय शंकरभाऊ मांडेकर, त्याचप्रमाणे मुळशी तालुका पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय बाबासाहेब कंदारे व आमचे हरिभक्तपण आदरणीय तात्या महाराज कालेकर या तिघांच्या हस्ते या ठिकाणी आदरणीय महाराजांचा या ठिकाणी सन्मान होतो. तसंच सोमाजी महाराज कंदारे, स्वामी महाराज या, आपण या, सर्वजण या. स्वामीजी महाराज या, आपण या, या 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 कंदारे पैकी या. हां, पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज. त्याचप्रमाणे यांचं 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 तुम्ही करा. त्याचप्रमाणे वारकरी संप्रदायाचे आदरणीय आमच्या सर्वांचे मार्गदर्शक भीष्माचार्य हरिभक्तपरायण तात्या महाराज कालेकर यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतो. ज्यांचा नामोल्लेख केला त्यांनी ताबडतोब या ठिकाणी या. त्याचप्रमाणे सन्मान्य माऊली महाराज फाटक मृदुंगमणी यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचप्रमाणे कुमारी गीता महेश मालुसरे ही जलतरणपटू आहे, तिचा या ठिकाणी सन्मान होतोय. त्यांचा मुलगा पैलवान प्रसन्न पप्पू कंदरे आंतरराष्ट्रीय खेळाडू मध्ये त्यांनी विशेष प्रावीण्य मिळवलेलं आहे, त्यामुळे त्याचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचप्रमाणे मुळशी तालुक्यातील एक थोर रत्न, वारकरी संप्रदाय आदरणीय हरिभक्तपरायण शिव महाराज शिंदे मृदुंगमणी यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतो.
त्याचप्रमाणे पैलवान अनुष अमित पिंगळे कुस्तीपट्टू यांचाही या ठिकाणी सन्मान होतोय. त्याचप्रमाणे नालेगावचे आणि आपल्या मुळशी तालुक्यातील खऱ्या अर्थाने ज्यांनी एक चांगलं प्रावीण्य मिळवलं ते श्री अजित गायकवाड हे तहसीलदार झालेले आहेत. त्यांचे चुलते या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे अजित गायकवाड त्यांचं संपूर्ण कुटुंब या ठिकाणी आलेले आहेत. चिंदू महाराज गायकवाड हे आलेले आहेत. त्यांचं या ठिकाणी चिंदूभैया पुढे या. त्याचप्रमाणे पैलवान अरुण राम चव्हाण कुमार महाराष्ट्र केसरी तसेच प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी त्यांचा सन्मान झाला आहे. हे पहा, या ठिकाणी या तालुक्याचे माजी सभापती गावातले जे विद्यार्थी आहेत त्यांना 4-4 हजार रुपयाचा या ठिकाणी धनादेश दिलेला आहे. त्यांचा त्यांनी स्वीकार करावा. गरीब विद्यार्थी आहेत आणि प्रत्येकाने त्यांचं नाव आहे पहा विवेक सखाराम पवार या विद्यार्थ्याला या ठिकाणी धनादेश 4000 रुपयाचा देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे तन्मय साईबाबा निकालजे बाबासाहेब असं सहकार्य करत राहा. निश्चितपणे आपल्या वैयक्तिक जीवनात आहे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. हे पहा, सर्वांचा सन्मान होणार आहे. जे
आपल्या कोंढावळे गावचे ग्रामदैवत भैरवनाथ व जोगेश्वरी माता तसेच पांडुरंग विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मंदिराचा हा जीर्णोद्धार, तिसरा जीर्णोद्धार आहे. जीर्णोद्धाराच्या निमित्तानं निडाळकर महाराजांचं कीर्तन झाले आणि या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे स्नेही मुळशी बोरवेल्याचे लोकप्रिय आमदार आणि ज्यांनी संप्रदाय क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थाने सत्कार्य केले 15 वर्ष, त्या व्यक्तीचा आज कोंढावळ्यामध्ये या पवित्र मंदिरात सत्कार होतोय. खरं तर तिसरं वर्ष आहे शंकर भाऊ. पहिल्या वर्षी ह्या मूर्त्यांकरता आपण 3 किलो चांदीचे मुकुट केले. नंतरच्या मागच्या काळामध्ये विद्यार्थ्यांना मदत केली. यावेळीही विद्यार्थी असतील किंवा स्थानिक नागरिक असतील, ज्यांनी तालुक्यामध्ये चांगलं काम केलं त्यांना मदत करण्याचं काम कोंढावळे ग्रामस्थांकडनं होतं. आणि आज तुमचा सत्कार होतोय हा संपूर्ण कोंढावळे गावातनं होतोय. खरं तर आमचा भैरी दक्षिणमुखी आहे. दक्षिणमुखी भैरी असल्यामुळं इथं खोटं बोललेलं चालत नाही. जे काय करायचं ते खरं बोलायचं. आणि आम्ही तर गल्ली बोळा तुमचा सत्कार नाही केलेला, जिथं देवाच्या समोर बोलून तुमचा सत्कार केलेला आहे, कारण आम्ही खरे आहोत.
शंकर भाऊ, तुम्ही तर ज्यांनी केलं त्यांचं घ्या, पण ज्यांनी विरोधात काम केले समोरासमोर त्यांचा पण सत्कार घ्या. पण तुमच्या गाडी फिरून तुमच्या पाठीत खंजीर भोसकणाऱ्यांचे सत्कार घेऊ नका, कारण देवाला देवाला पण ते पटणार नाही, लक्षात ठेवा. अहो, हे मंदिर आहे ना, 85 लाख रुपये फक्त गावाकडे होते, 1.75 कोटीचं मंदिर आहे. आणि मंदिर कोणी बांधलं नाही, त्या देवानी ज्यांच्याकडनं बांधून घ्यायचं त्याच्याकडनं बांधून घेतलेलं आहे. हे एवढं पवित्र स्थान आहे. कशाही आडवापणा करावा, पण माणसाने देवाच्या कार्यक्रमात कधी आडवं जाऊ नये. आणि हा तुमचा सन्मान झालाय, तुम्ही आला अवश्य एवढं इथं 100% माहिती आहे की तालुक्यातल्या ज्या ज्या घटकाला वारकरी असतील, कुस्तीपटू असतील, खेळाडू असतील, सर्व क्षेत्रातील न्याय देण्याचं काम कोण करेल तर शंकर मांडेकर हे करतील, ही 100% आम्हाला गॅरंटी आहे. आणि हा सत्कार भाऊ खरं तर पद मिळालंय तुम्हाला, पदातनं माणसांनी पद निर्माण करायचे असते. या पदावर अनेक आमदार झाले, पण आयुष्यात पद तुमची समाजात टिकून राहील असं काम शंकर मांडेकर 100% करून दाखवतील, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्ही आलात आणि या ठिकाणी कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी तुम्हाला गावच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
लागता धन्य माता पिता तयाची, तेव्हा कुणी कन्यापुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक वाटे देवा. एवढा स्टडी करा, चिंतन करा, अलग लक्ष नाही होत असतं माणसामध्ये, कारण ग्रस्त असणारी माणसं आहेत. असो भक्ताला की पायापाशी दुर्जनाची सवारी. या ठिकाणी आपल्या सर्वांचे आणि ज्यांनी भरभरून आपल्या शंकरभाऊ मांडेकरांना मतदान केलं, विधानसभेमध्ये आमदार केलं, त्यांनी त्या दिवशी जे भाषण केलं त्या खरोखर त्यांच्या पहिला तो महत्वाचा विषय, फार सुंदर विषय मांडला. शंकरभाऊ, आपण आपले विचार व्यक्त करा.
भैरवनाथ जोगेश्वरी रुक्मिणी विठ्ठल रुक्मिणी माता या मंदिराच्या तिसऱ्या वर्धापन दिन त्यानिमित्त निराळ महाराज यांची कीर्तनरूपी सेवा झालेली आहे. आणि बाबांनी या ठिकाणी त्यांच्या मनोगतामध्ये काही वेळ आता मांडलेले आहे आणि वारकऱ्यांच्या पुढे कीर्तन झालं जास्त बोलणं माझ्यासारख्याचं पण काम नाही आहे. प्रथमतः सर्वांचे दिलगिरी व्यक्त करतो, यायला उशीर झाला. आता उशीर का झाला तर कारण बाबांनी सांगितलं. ही वस्तुस्थिती आहे. शेवट जो काम करतो मी पण काय मार्क नाही, पण तुम्हाला सर्वांना माहिती आहे कीर्तन माझ्या वाढदिवसाला मी कधी कधी स्पष्ट बोलतो आणि की शेवट जो काम करतो आणि जो चुका करतो, मग चांगलं काम करणाऱ्या माणसाला थोडा राग येतोच. आता काय करतात म्हणतात आपला असं आहे की सगळं सोसून घ्यावं लागतं. तुमच्यावर आमचं आहे काही, कारण की तुम्हाला बघा महाराज म्हणजे ना काही ठिकाणी जायचं पण नसतं, इच्छा नसती, परंतु कुणीतरी हँडल आणून दिलं, नाव टाकलं किंवा कोंढावळं भजनी मंडळ, आंदेचं भजनी मंडळ, तुम्हाला जावं लागतं. तसं आता आमची तर आहे. आम्ही या ठिकाणी येत असताना खरं तर मला या ठिकाणी यायचं होतं, परंतु त्या ठिकाणी सर्वच मंडळी उभी होती आणि गावातीलच नाही पंचक्रोशीतली काही मंडळी उभी होती आणि रस्ताच बंद होता. आम्हाला पर्याय नाही राहिला, त्या ठिकाणी आम्ही सत्कार घेतला, परंतु नियोजित सत्कार हा कोंढावळे गावच्या वतीनंच होता आणि तोही मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त होता. मी प्रथमतः पंचक्रोशीचं तालुक्याचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो, कारण की या ठिकाणी मी प्रचाराला जरी नाही आलो परंतु कायम आपली एकमेकांशी नाळ जोडली गेलेली होती, सुख दुःखात आपण एकत्र असायचो आणि त्यामुळे तुम्ही माझ्यावर खूप मोठी श्रद्धा ठेवून किंवा मोठ्या अपेक्षेने मला मतदान केलं आणि तालुक्याने भरभरून असं मतदान देऊन केलं. आजच सकाळी दादांकडे भेटायला गेल्यानंतर दादांनी सांगितलं तुमचे नांगरेच होते, सतत आमदार होते, पण दादा म्हणले शंकरला आमदार मुळशीकरांनीच केलाय, बाकी कोणी काय बोलू नका. ते मी नाही म्हणलो, दादा म्हणले. ही वस्तुस्थिती आहे, कारण की एवढं भरभरून मतदान दिलं. ही पंचक्रोशी मी कायम या ठिकाणी येत असताना ही सर्व वारकरी संप्रदाय आणि खऱ्या अर्थानं गावडेबाबांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी म्हणजे ही भूमी आहे. ह्या पंचक्रोशीत अनेक वारकरी संप्रदायात काम करणारे लोक आहेत, राजकारणात काम करणारे लोक आहेत, वेगवेगळ्या कुस्ती असू द्या वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे लोक आहेत आणि या पंचक्रोशीने तालुक्याला बरंच काही दिलेले आहे. भक्ती शक्तीचे प्रत्येक या ठिकाणी आहे आणि या भागात आल्यानंतर प्रत्येकालाच वाटत असतं आपण काहीतरी या भागात जे काम चालतं तसं काम करावं. अनेक नेते या भागाने दिले आणि सर्वांनीच चांगलं काम केलं. खरं तर आज मी पण कीर्तनाला महाराज निवांत बसलो असतो, परंतु आज तुम्हाला माहिती आहे शिवविवाह कुणाचा आहे, आपल्या धुडे महाराजांचा लग्न सोहळा आहे आणि त्यामुळे सर्वांनाच त्या ठिकाणी जायचे. मी जास्त काय बोलणार नाही, एवढंच सांगेन, तुम्ही जे आशीर्वाद दिलेला आहे तो आशीर्वाद घेऊन मी माझ्या जीवनामध्ये काम करत असताना तालुक्याची सेवा, वारकऱ्यांची सेवा, कुस्तीकरांची वेगवेगळ्या माध्यमात त्या ठिकाणी जे काय तालुक्यासाठी करता येईल ते सर्व काम प्रामाणिकपणे करणार आहे. कुणी चुकलं असेल काय असेल आपण या ठिकाणी सोडून द्यायचे, मनात आहे ना ठेवायचं डोक्यात, पण पुढं हे काय बोलायचं नाही. आता आम्ही ठरवलंय आणि बोलल्यामुळे आमचं पण नुकसान झालंय, पण थोडा मी लय स्पष्ट होतं, बाबा पण तसंच आहे, परंतु न बोलता आता आपण आपलं काम करू, त्याला त्याचं काम करू द्या. आपण लोकांच्या आपल्यावर श्रद्धा आहे, आपली भगवंतावर श्रद्धा आहे, आपण चांगलं काम करू. तुम्ही जो मोठ्या विश्वासाने आम्हाला संधी दिली ते तालुक्याच्या गाव समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी तत्पर राहू अशी मी ग्वाही देतो. दिलेल्या संधीचं सोनं करून मुळशीकरांचं आणि वारकऱ्यांचं नाव नक्कीच उज्ज्वल करू असे मी ग्वाही देतो. रामकृष्ण हरी.
चालू घडामोडींचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.